नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायन्स या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. दगडफूल वनस्पती लायकेन प्रकारात मोडते. बेन्झीन हेक्झाक्लोराईड हे कीटकनाशक आहे. समुद्री अंतर मोजण्यासाठी नॉट हे एकक वापरतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल मित्रांनो, समुद्री अंतर मोजण्यासाठी कुठल्या प्रकारचं एकक वापरलं जातं? तर नॉट हे एकक वापरलं जातं. म्युकोरल्स या कवकवर्गीय वनस्पतींना ब्लॅक मोल्ड्स असेही ओळख असेही म्हणून ओळखले जाते. कशाला? म्युकोरल्स या कवकवर्गीय वनस्पतींना ब्लॅक मॉडल्स म्हणून ओळखले जाते, लक्षात घ्या. जर आपाती किरण मुख्य अक्षाला समांतर असेल तर परावर्तित किरण मुख्य नाभीतून जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघणार आहे, मुखगुहा व ग्रासिका यामधील भाग म्हणजे ग्रसनी होय. जे आपली मुखगुहा आहे आणि ग्रासिका आहे यामधील जो मुख्य भाग असतो तो कोणता असतो? तर ग्रासनी हा असतो. गंधक हा अधातू असून ठिसूळ व पिवळ्या रंगाचा स्नायू पदार्थ आहे. तर गंधक कुठल्या रंगाचा पदार्थ आहे? ठिसूळ आणि पिवळ्या रंगाचा स्नायू पदार्थ आहे, लक्षात घ्या. धोत्र्यामध्ये द्विफलन घडून येते. जे आपण धोत्र्याचं फुलं असतं बघा, त्यामध्ये द्विफलन घडून येतं, दोन्ही प्रकारचं फलन घडून येतं, लक्षात घ्या. नवजात शिशुला B C G plus oral polio hepatitis B हे लस सर्वप्रथम दिल्या जातात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, नवजात शिशुला कुठल्या दोन लस दिले जाते? तर बी सी जी आणि ओरल प्लस हिपॅटायटिस बी ही लस सर्वप्रथम दिल्या जातात. प्रकाशाची तीव्रता आणि बाहुलीचा आकार यांच्यात नेहमी व्यस्त प्रमाण दिसून येते. सस्तन प्राणी हे उष्णशक्ती असतात. नॉस्टॉक हे निळे हिरवे शेवाळ वातावरणातील नत्रवायूचे स्थिरीकरण करते व भातशेतीची सुपीकता वाढवते. तर भातशेतीची सुपीकता वाढवण्यास कुठलं शेवाळ उपयुक्त असतं? तर नॉस्टॉक हे हिरवे निळे हिरवे शेवाळ हे ते नत्रवायूचे स्थिरीकरण करते, लक्षात घ्या. सरड्यासारखे दिसणारे उभयचर सॅलेमँडर हा युरोडेला या गणात मोजतात. होडी चालवण्यासाठी स्नायू ऊर्जेचा उपयोग केला जातो. होडी चालवण्यासाठी कुठल्या ऊर्जेचा उपयोग केला जातो? तर स्नायू ऊर्जेचा उपयोग केला जातो. चार्ल्स डार्विन याने निसर्ग निवडीचा सिद्धांत मांडला. तर आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो, निसर्ग निवडीचा सिद्धांत कोणी मांडला? तर चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने मांडला. दागिन्यांना डाग देण्यासाठी मॅग्नीज वापर करतात. दागिन्यांना डाग देण्यासाठी कुठल्या धातूचा वापर करतात? तर मॅग्नीज.
पायराइट्स म्हणजे सोन्यासारखे दिसते म्हणून फुल्स गोल्ड किंवा मूर्खाचे सोने असे म्हणतात. हा क्वेश्चन महत्त्वाचा आहे मित्रांनो. फुल्स गोल्ड किंवा मूर्खाचे सोने कशाला म्हणतात? तर पायराइट्स हा सोन्यासारखा दिसणारा पदार्थ त्याला म्हटलं जातं. पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये एड्स जलद गतीने पसरतो. कार्बन कणांचा वेग प्रकाशाच्या वेगाचा किती पट असतो? तर एक पट असतो. कुठल्या? कार्बन कणांचा वेग प्रकाशाच्या वेगाच्या एक पट असतो, लक्षात घ्या. लघुदृष्टीदोष हा आंतरवक्र भिंग वापरून दूर करता येतो. लघुदृष्टीदोष कसा असतो? तर जवळचं दिसतं परंतु लांबचं दिसत नाही, त्याला कुठलं भिंग वापरलं जातं? तर आंतरवक्र भिंग वापरून हा दोष दूर केला जातो. गॅस्ट्रोपोडा वर्गातील गोगलगाईचे कवच हे एकेरी व्हॅल्वने बनलेले असते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघणार आहे आपण. लोखंड निसर्गतः सहसा मुक्त रूपात आढळत नाही, ते नेहमी लोह संयुगाच्या रूपात असते. लोखंड आपल्याला सहसा मुक्त रूपात आढळत दिसतं का? तर नाही, तर ते नेहमी संयुगाच्या रूपात आढळताना दिसते, लक्षात घ्या. वनस्पतीशास्त्राची पहिली जागतिक परिषद पॅरिस या ठिकाणी तर केव्हा झाली होती? अठराशे सदुसष्ट या वर्षी भरली होती. कसली? वनस्पतीशास्त्राची पहिली जागतिक परिषद कुठे? तर पॅरिस या ठिकाणी. कधी? तर अठराशे सदुसष्ट या वर्षी भरली होती. शेवरी व शतावरी यांची पाने शल्कपर्ण प्रकारची असतात. कशा प्रकारची? शल्कपर्ण. अस्कारिस यामध्ये पचनक्रियेचा अभाव असतो. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कशामध्ये पचनक्रियेचा अभाव दिसून येतो? तर अस्कारिस यामध्ये. रक्ताचा अभ्यास करण्याच्या शाखास हिमॅटॉलॉजी असे म्हणतात. तर हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे. रक्ताचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? हिमॅटॉलॉजी असे म्हटले जाते. मलेरियास कारणीभूत ठरणाऱ्या प्लाझ्मोडियमचा प्रोटोझोआ या फाईल्समध्ये समावेश होतो. मलेरिया कारणीभूत ठरणाऱ्या प्लाझ्मोडियमचा प्रोटोझोआ या फाईलमध्ये समावेश होतो, लक्षात घ्या. नैसर्गिक प्रस्तुतीसाठी लागणारे संप्रेरक म्हणजे ऑक्सिटॉक्सिन हे होय. प्लॅटिनम हा मूलद्रव्य सर्वात वजनदार मूलद्रव्य म्हणून ओळखले जाते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, सर्वात वजनदार मूलद्रव्य कुठले? तर प्लॅटिनम हे आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.